महामार्गावर गतिरोधक बसवण्यासाठी बीड परळी रोडवर टोकवाडी ग्रामस्थांचं रास्ता रोको आंदोलन. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Beed Parli महामार्गावर असलेल्या टोकवाडी गावातून राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक बसवण्यासाठी टोकवाडीतील ग्रामस्थ आणि शाळकरी मुलांनी रास्ता रोको आंदोलन केलं आहे. अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी करून देखील गतिरोधक बसवण्यात येत नसल्याने हे आंदोलन करण्यात आले आहे. गावाजवळच असलेल्या महाविद्यालयात जाण्यासाठी विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडून जावं लागतं, त्यामुळे अपघाताचा धोका वाढला असून प्रशासनाने तात्काळ या महामार्गावर गतिरोधक बसवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
टोकवाडी गाव नॅशनल हायवेवर आल्यामुळे आणि टोकवाडी गावाच्या इकडे रत्नेश्वर विद्यालय एक आहे, रत्नेश्वर मंदिर आहे, दलित वस्ती आहे. रोड क्रॉस करून विद्यार्थ्यांना आणि काही वयोवृद्ध लोकांना आणि गावातील नागरिकांना रोड क्रॉस करावा लागतो. अतिशय वाहनांची स्पीड जास्त वाढल्यामुळे जीविताला धोका होण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून आम्ही यापूर्वी बरेच ॲक्सिडेंट झालेत, परंतु जीवितहानी सुद्धा झाली नाही. परंतु भविष्यात जीवितहानी होऊ नये म्हणून 4-5 ठिकाणी गतिरोधक करावं अशी नागरिकांची आमच्या पूर्ण मागणी, लहान ते मोठ्या नागरिक थोरापर्यंत. म्हणून आम्ही ग्रामपंचायत आणि नागरिकांच्या वतीनं आज रस्ता रोको आंदोलन गतिरोधक करून द्यावेत या मागणीसाठी करत आहोत. 3-4 महिन्यापासून कार्यकारी अभियंता हायवेच्या साहेबांना निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले, सरपंच मॅडमनी, उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, सर्वांना निवेदन दिले, परंतु त्याच्यावर कोणतीही कार्यवाही अद्यापर्यंत झालेली नाही. पुढील भूमिका गतिरोधकची मागणी पूर्ण केली तर आमच्या आंदोलनाला यश आणि आमच्या गावासाठी जिव्हाळ्याचा प्रश्न सुटेल, परंतु मागणी मान्य झाली नाही तर 15 दिवसानंतर यापेक्षा तीव्र आंदोलन रोडला JCB गाड्या करून आम्ही पूर्णपणे रोड ठोस आश्वासन किंवा पूर्ण होईपर्यंत आम्ही करणार आहोत यापुढे.
तर एक तास चाललेल्या या रस्ता रोकोमुळे दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. परळी या महामार्गाचे काम नव्याने होत असून टोकवाडी ते परळीपर्यंत काम पूर्ण झाले आहे. त्यामुळे या महामार्गावर वाहने भरधाव वेगात चालतात. गतिरोधक नसल्यामुळे यापूर्वी देखील अनेक वेळा अपघात झाले आहेत. त्यामुळे अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने तात्काळ गतिरोधक न बसवल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे.
निवेदन दिलं आहे, सगळ्यांनाच विनंती केली आहे, कलेक्टर साहेबांना विनंती केली आहे की हे किती गरजेचं आहे, खरंच गरजेचं आहे. हा काही कुणाच्याच घरचा एकाचा प्रश्न नाहीये, हे पूर्ण माझ्या टोकवाडी गावातील प्रत्येक नागरिकाचा.
आजच्या आंदोलनाची दखल घेऊन गठन समिती लावून 5 गतिरोधकची मान्यता द्यावी हे गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही शासनाला विनंती करत आहोत. नाही दिले तर ह्याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू. आम्ही सर्व गावकरी या कामासाठी सर्व एक आहेत आणि एका परिणामाने ह्याच्यात जर नाही त्यांनी हे दिलं तर अनेक 8 ते 10 दिवसाला आम्ही
काळजी करून आम्ही शांततेच्या मार्गानेच आंदोलन करणार आहे. टोकवाडीचा एक सांस्कृतिक वारसा आहे, आध्यात्मिक वारसा आहे.